अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवारी करा हळदीचे हे तीन सोपे उपाय, आयुष्यात कधीच पैशाची कमी भासणार नाही. उपाय अगदी सोपा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याने तुम्हाला फायदा होईल. हिंदू धर्मामध्ये गुरुवारचा दिवस भगवान विष्णू यांना समर्पित आहे. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. आयुष्यात कधीच पैशाची कमतरता राहत नाही. धार्मिक मान्यतानुसार पिवळा रंग हा विष्णूंना आवडता रंग आहे. त्यामुळे तुम्ही जर गुरुवारी पिवळ्या रंगाची अथवा हळदीशी संबंधित काही उपाय केले तर भगवान विष्णू तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. येणाऱ्या प्रत्येक संकटातून तुमची सुटका होईल, सोबतच धनलाभ देखील होईल. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत त्याबद्दल जाणून घेऊया. गुरुवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करा, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. या दिवशी पिवळे कपडे परिधान करणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णू यांची भक्तिभावाने पूजा करा. त्यानंतर एक ग्लास पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाका. आता या पाण्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. प्रत्येक गुरुवारी हा सोपा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी येते. तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटापासून भगवान विष्णू तुम्हाला वाचवतील. आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. गुरुग्रह मजबूत होतो. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात अडचणीचा सामना करावा लागत असेल तर याचा अर्थ तुमच्या कुंडलीमधील गुरु ग्रह कमजोर आहे. गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. धार्मिक मान्यतेनुसार हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यास आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा केली पाहिजे. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्या. त्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी तुमच्या घरातील तुळशीला अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील आणि तुमची भरभराट होईल. तुमचे सर्व आर्थिक संकटे नक्कीच दूर होतील. अगदी सोपा उपाय आहे, नक्की करून पहा, याने तुम्हाला चांगला फायदा होईल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.